मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, अजितदादा पवारांनी काय म्हटलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मोठी अपडेट आणि आताची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. बघा, 24 तारखेची ही अपडेट आहे, 24 ऑगस्टची. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अजितदादा पवार म्हटलेले आहेत की लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही बंद करणार नाही, तर 5 वर्षे हे पैसे कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत. तर काय संपूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीणचे आता उरलेले आहेत शेवटचे 8 दिवस. लाडक्या बहिणीने ऑगस्टचा हप्ता कधी येणार? तर बघा, महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे शेवटचे 8 दिवस उरलेले आहेत. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार? तर या तारखेला ऑगस्टचे 1500 रुपये येण्याची शक्यता आहे. बघा, तर कोणती तारीख आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे. बघा, हा ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता, त्यानंतर आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, लाडकी बहीण योजना ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये येईल अशी अपेक्षा होती, मात्र ऑगस्ट महिना जो आहे तो ऑगस्ट महिना संपायला अवघे 8 दिवस उरलेले आहेत. त्यामुळे आता 8 दिवस पैसे येणे गरजेचं आहे. जर हे पैसे येत्या 8 दिवसात पहिल्या महिलांच्या खात्यात जमा झाले नाही तर हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये येईल अशी अपेक्षा होती, मात्र आता ऑगस्ट महिन्याचा जो संपायला अवघे 8 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे 8 दिवसात पैसे येणे देखील शक्य नाही आहे. आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे स्वतः ट्विट करून माहिती देतात, त्यानंतर हप्ता दिला जातो. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशीच लाडक्या बहिणींना खुशखबर मिळाली होती, त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे. बघा, अनेक जण असे म्हणत आहे बघा, अनेक जण निवडणूक संपल्यावर योजना बंद होईल असं म्हणत होते, परंतु 5 वर्ष ही योजना एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. बघा, 5 वर्ष ही योजना बंद होऊ देणार नाही. 5 वर्ष तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं तर पुढचे 5 वर्ष असेल असं फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, तर 5 वर्ष तुमच्या आशीर्वादाने अजून सरकार आलं तर 5 वर्ष आम्ही ही योजना अजून चालू ठेवू असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. बघा, लाडक्या ताईंसाठी मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. 1500-1500 रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये हे जमा होत आहे आणि ही आताची मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, त्यांना 1500-1500 अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण जे योजना जी आहे ती अतिशय महत्त्वाची आणि मोठी योजना ठरलेली आहे. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी योजना आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर आतापर्यंत लाडक्या ताईंना चांगल्या प्रकारे हे पैसे मिळालेले आहेत, अजून पुढे मिळतच राहणार आहे आणि ही कंटिन्यू 5 वर्षे योजना सुरू राहणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. लवकरच तुमचा ऑगस्टचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. ऑफिशियल माहिती आली नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार, मिळालेल्या माहितीनुसार लवकरच हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर आताची मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. कारण सर्वीकडे आता चर्चा सुरू झालेली आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर मिळणार, ऑगस्टचे पैसे जमा व्हायला सुरुवात केलेली आहे, ऑगस्टचे पैसे लवकरात लवकर जमा होतील. सर्व मंत्री जे आहेत, जे आदिती तटकरे मॅडम आहेत, महिला व बालविकास मंत्री अजितदादा पवार आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, सर्वांनी घोषणा केलेली आहे की लवकरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता दिला जाणार आहे. आणि त्यासाठी बघा, 3700 म्हणजे 3700च्या जी कोटी आहे 3700 कोटी रुपयाच्या चेकवर त्यांनी सही केलेली आहे बघा. त्यामुळे लवकरात लवकर जो ऑगस्टचा हप्ता आहे 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर केला गेलेला आहे आणि बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पैसेसुद्धा जमासुद्धा झालेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला किती पैसे आले ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, लाडक्या ताईंना टेन्शन घेऊ नका. त्यामुळे सर्वांना ही मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्येही पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर जास्तीत जास्त नवीन असाल तर पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.